नमस्कार, मी समीक्षा वासनिक. आज APJ news कडून संपूर्ण आमची टीम अंजनगाव इथे आलेली आहे आणि सध्या तरी अंजनगावचे जे इले निवडणुकी झालेल्या होत्या नगराध्यक्ष पदासाठी जे अविनाश गायगोले आहे ते भरघोस मताने निवडून आलेले आहे. तर तुमचं मतदारांनी तुम्हाला संधी दिली आणि तुम्ही निवडून आले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
समस्त अंजनगाव सुर्जीवासियांचे जाहीर आभार मानतो. त्यांनी विकासाला मतं दिले, कोणत्या जातीपातीच्या बंधनात न अडकता भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल समस्त भारतीय जनता पार्टीतर्फे समस्त अंजनगाव सुर्जी शहरवासियांचे मनापासून आभार मानतो. निवडून देण्याचा विषय असा आहे की येथील जनता पहिल्या दिवसपासून विकासासोबत होती आणि विकास फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते ही सर्व जनतेला माहिती होतं. कारण सेंट्रलला केंद्रात आदरणीय मोदीजींची सत्ता आहे आणि राज्यात आमचे आदरणीय लाडके बहिणीचे देवाभाऊ यांची सत्ता आहे. त्यामुळं अंजनगाव सुर्जीला आजपर्यंत गेल्या 10-12 वर्षापासून लोकप्रतिनिधी हे सत्तेतले नसल्यामुळं जनतेने आम्हाला भरभरून मतं दिले आणि हा विजय आजचा सुकर केला. कारण जनतेला हे माहीत आहे की विकास म्हणजे कमळ आणि कमळ म्हणजे विकास. याशिवाय दुसरे विषय असे आहे की कोणत्याच गोष्टीला शहरातील लोकांनी भीक घातली नाही आणि या पद्धतीने माझा विजय हा जनतेच्या मनातून आणि आशीर्वादाने आणि वरिष्ठ माझे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यानंतर वरिष्ठ नेते जिल्हा लेवलचे, स्टेट लेवलचे आणि केंद्रातले सुद्धा, या सर्वांच्या आशीर्वादाने, मायबाप जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आजचा विजय हा निश्चित झाला.
सलीम गणेवाले आणि संपूर्ण त्यांची नागपूरची टीम 3 दिवस इथे प्रचाराकरिता, तुमच्या प्रचाराकरिता आले होते, तर त्यामुळे तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला आहे?
आता हे गुप्त मतदान आहे, कोणाकडून किती प्रतिसाद मिळाला, काय मिळाला याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. कारण येणाऱ्या काळात मला 5 वर्षात समस्त 75,000 लोकसंख्येसाठी, अंजनगाव सुर्जी शहरातील समस्त 75,000 लोकसंख्येसाठी काम करायचे आहे. मी तो राजकारणी नाही की मला कोणी मतं दिले नाही दिले या गोष्टीपेक्षा मला भविष्यात काय करायचं या गोष्टीकडे माझं जास्त लक्ष राहील. कारण माझ्या डोक्यात एक ब्ल्यू प्रिंट तयार आहे आणि जनतेने जरी काही गोष्टी म्हणजे राजकारणी लोकांनी काही चुकीच्या गोष्टी स्प्रेड केल्या असतील, काही लोक त्याच्यात वेगळ्या वेगळ्या मताचे असतात, पण मी माझ्या निर्णयावर ठाम आहे की मी फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन निवडणूक लढलेलो आहे आणि माझं भविष्यात सुद्धा विकासावरच प्रेम राहील आणि माझ्या अंजनगाव सुर्जी शहरातील जनतेवर प्रेम राहील. त्यामुळं मी या गोष्टीकडे दुर्लक्ष करणार.
जनतेने तुम्हाला संधी दिली आहे, तर त्या संधीचं सोनं कसं करणार तुम्ही अंजनगावासाठी?
मी यापूर्वी सुद्धा 5 वर्ष नगरसेवक होतो. मी सिव्हिल इंजिनियर आहे आणि या गावचा 50 वर्षापासूनचा रहिवासी आहे. या गावात काय कमतरता आहे, काय चांगलं करायचं आहे, या सगळ्या गोष्टींची ब्ल्यूप्रिंट माझ्या डोक्यात आहे. ॲज अ सिव्हिल इंजिनियर मी तुम्हाला एवढं प्रॉमिस करतो की अंजनगाव सुर्जी शहराचा चेहरामोहरा भारतीय जनता पार्टी बदलवल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीसोबत समस्त शहर आणि समस्त मतदारसंघ सुद्धा राहील याची ग्वाही मी तुम्हाला देतो.
जसं की तुम्ही बघू शकता, अविनाश गायगोले यांचं संपूर्ण निवडणुकीबद्दल आणि निवडून आल्याबद्दल काय मत आहे हे आपण जाणून घेतलं आहे. कॅमेरामॅन के साथ समीक्षा वासनिक, अंजनगाव.